तर नमस्कार मित्रांनो, मी राम गायकवाड. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की लाडकी बहीण योजनेची वेबसाईट सुरू झालेली आहे. ॲप बंद पडल्यामुळे ही वेबसाईट ओपन करण्यात आलेली आहे. ही वेबसाईटवर आपण ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याची आज माहिती घेणार आहोत. आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर चला तर सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. तर सर्वात आधी आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. या वेबसाईटवरती येऊन लॉग इन करून घ्यायचं आहे. येथे आपला मोबाईल नंबर व पासवर्ड टाकायचा आहे व नंतर येथे खाली दिलेला कॅप्चा येथे टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकून झाल्यानंतर येथे आपण खाली पाहू शकता, खाली don't have account, create account. जर आपण अकाउंट क्रिएट केलेलं नसेल किंवा अकाउंट बनवलेलं नसेल तर सर्वात आधी आपल्याला अकाउंट बनवावं लागेल किंवा जर आपला पासवर्ड विसरला असेल तर फॉरगॉट पासवर्डवरतीही क्लिक करू शकता. तर अकाउंट बनवून घेतल्यानंतर आपल्याला असं इंटरफेस पाहायला मिळेल. येथे आपण सगळं माहिती टाकून लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे आपण पाहू शकता, आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे आपण दिलेली सर्व माहिती पाहू शकता. येथे खाली व्हिडिओ आहे, व्हिडिओ पाहू शकता, काय पात्रता लागते ती व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर सर्वात आधी येथे ॲप्लिकेशन म्हणजे मुख्यमंत्री ऑनलाईन अर्ज कसा भरायचा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन अर्ज कसा भरायचा यासाठी लिंक दिलेली आहे. येथे ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं आहे. सर्वात वरच्या वेबसाईटवरती ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे आधार नंबर आधार नंबर व कॅप्चा टाकायचा आहे. जो आपला आधार नंबर मोबाईल नंबरशी लिंक असेल तोच आधार नंबर येथे टाकायचा आहे. दुसरा आधार नंबर घेतला जाणार नाही. ते आधार नंबर टाकायचा आहे व कॅप्चा भरायचा आहे व सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. आपल्या आधार रजिस्टर्ड नंबरवरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी येथे टाकून घ्यायचा आहे व व्हेरीफाय करायचा आहे. येथे आपण पाहू शकता, आपलं जे आधार कार्डवरती नाव आहे ते येथे इंग्लिशमध्ये पाहायला मिळेल व येथे आपलं वडिलांचं नाव किंवा हजबंड नेम टाकून घ्यायचं आहे. येथे आपलं हजबंड नेम टाकायचं आहे, म्हणजे आपल्या नवऱ्याचं नाव टाकायचं आहे. येथे आपलं मॅरिड स्टेटस टाकायचं आहे व इथे आपली जन्मतारीख टाकून येसवरती क्लिक करायचं. आपण जर महाराष्ट्रामधील जन्मलेला असेल तर येसवरती क्लिक किंवा महाराष्ट्राबाहेर जन्म असेल तर नोवरती क्लिक करू शकता. येथे क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे आपलं आधार ॲड्रेस, आधार कार्डवरचा जो ॲड्रेस आहे तो इथे आपल्याला पाहायला मिळेल. नंतर आपला पिनकोड, नंतर आपला जिल्हा निवडायचा आहे. येथे आपण पाहू शकता.
येथे आपला पिनकोड सर्व निवडायचा आहे, जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडून झाल्यानंतर आपला गाव जो गाव आहे तो निवडायचा आहे. आपलं म्युन्सिपल कॉर्पोरेशन ऑफिस जे आहे ते निवडायचं आहे. आपलं सर्व माहिती निवडायची व इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. व मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर तुम्ही कोणत्याही गव्हर्नमेंट स्कीमचा फायदा घेतला आहे का येस किंवा नोवरती क्लिक करायचं आहे. फायदा घेतला असेल तर येसवरती किंवा फायदा घेतला नसेल नोवरती क्लिक करायचं आहे. बँकेत जसं आपल्या बँकेत ज्या बँकेचं खातं आहे त्या बँकेचं इथे नाव टाकायचं आहे. इथे अकाउंट म्हणजे ज्या महिलेचं नावाने आपण ऑनलाईन फॉर्म भरत आहोत त्या महिलेचं नाव टाकायचं आहे. येथे त्यांचं बँक अकाउंट नंबर टाकायचा आहे. येथे डबल बँक अकाउंट नंबर कन्फर्मेशनसाठी टाकायचा आहे व इथे I F C S C I F S C code टाकून घ्यायचा आहे. व नंतर येथे आपलं बँकेत खातं आधार लिंक आहे का नाही येथे टाकायचं आहे. येसवरती क्लिक करा व येथे आपलं पंधरा वर्ष जुनं रेशन कार्ड असेल तर रेशन कार्ड अपलोड करू शकता. येथे खाली आपल्याला तीन नंबरला खाली आपलं महिलेचा फोटो टाकायचा आहे व येथे हमीपत्र टाकायचं आहे. सर्व माहिती भरून झाल्यानंतर येथे खाली ॲक्सेप्ट डिस्क्लेमर हमीपत्रावरती क्लिक करायचं, ॲक्सेप्ट करायचं आहे. सर्व माहिती आपली ॲक्सेप्ट करायची आहे व सबमिटवरती क्लिक करायचं आहे. खाली ऑप्शन पहा, सबमिट असा ऑप्शन दिसेल आपल्याला. येथे सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सर्व माहिती आपली भरून घ्यायची आहे. येथे सबमिटवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला असा आपला जो फॉर्म भरलेला आहे तो आपल्याला पाहण्यासाठी येईल. इथे कन्फर्म करून घ्यायचा आहे, सर्व माहिती बरोबर आहे का नाही. व इथे आपल्याला दिलेला कॅप्चा टाकायचा आहे व डाव्या साईडला दिलेला कॅप्चा इथे कप्प्यामध्ये टाकायचा आहे. व आपली माहिती जर सब बरोबर असेल तर सबमिटवरती क्लिक करायचं आहे किंवा माहिती काही चुकली असली तर एडिटही करू शकता इथेच. तर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे आपण ॲप्लिकेशन सबमिटेडवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जो आपण जे अर्ज केलेले आहे ते आपल्याला पाहायला मिळतील. येथे ॲप्लिकेशन सबमिटेडवरती क्लिक करायचं आहे व क्लिक केल्यानंतर येथे आपण पाहू शकता आपण जे अर्ज केला आहे तो आपल्याला दाखवेल. येथे आपल्याला ज्या महिलेचा अर्ज केलेला आहे त्या महिलेचा फोटो दाखवेल व येथे इंग्लिशमध्ये त्यांचे नाव दाखवेल व आपल्या ॲप्लिकेशन नंबर दाखवेल, त्यांचा फॉर्म अप्रुव्हल किंवा पेंडिंग दाखवेल किंवा आपल्याला पुढे डोळ्याचा आयकॉन दिसेल, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला त्यांचा फॉर्म पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे आपण ऑनलाईन फॉर्म भरू शकता. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.